घारी येथे हनुमान मंदिरात काकडा उत्सव होत आहे साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील घारी येथे हनुमान मंदिरामध्ये काकडा उत्सव साजरा केला जात आहे. या निमित्ताने भजन, कीर्तन, आरतीचे आयोजन केले जात आहे. या कार्यक्रमासाठी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहे. या निमित्ताने 20 ऑक्टोबर 2025 रोजी सामाजिक कार्यकर्ते हिरामन त्रिभुवन यांच्या वतीने अल्पआहाराचे आयोजन करण्यात आले होते. या काकडा कार्यक्रमासाठी मोठ्या उत्साहात नागरिक सहभागी होऊन हा धार्मिक उत्सव साजरा केला जात आहे.